लायन्स क्लबच्या जवळ गोडाऊन आगीच्या भक्ष्यस्थानी, गोडाऊनमधील सामान जळून खाक. उदगीर शहरातील नांदेड रोड लॉयन्स क्लब जवळ एका गोडाऊनला आग लागल्याची घटना जानेवारी अठ्ठावीस रोज मंगळवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी, लॉयन्स क्लब जवळ एका पत्र्याच्या गोडाऊनला आग लागली. या घटनेची माहिती नगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आली. यावेळी विशाल अल्टे, उत्कर्ष कांबळे, उमाकांत गंडारे, राजकुमार चामले, अखीब शेख, नरसिंग अंधारे, आकाश अंधारे या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत गोडाऊनमध्ये लागलेली आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत गोडाऊनमधील सामान जळून खाक झाले होते. गोडाऊनवरील लोखंडी पत्र्याचेही मोठे नुकसान झाले आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.
पहाटे उठले ते पहाटे उठल्यावर थोडं त्याला ते मामा आमचं ते बापू इकडे येताना
काय म्हणलं?
कधी रात्री
बोल की मग.
पाच वाजता ते उठल्यावर जागा झाल्यावर
ते डम्पिंग आहे. टायर टायर खिडक्या दरवाजा
थोडं
काच गेल्या दरवाजा
रोज बॅलर भरले राहतात दोन तीन.
आता एवढंच पाणी आलं.
रोज दोन तीन राहते.
करेंगे चालू.
त्यांना मग गोडाऊन आहे कपड्याचं.
ओ अन्ना, प्रेशर बढ़ाओ थोड़ा.
करेंगे चालू.
त्यांना मग गोडाऊन आहे कपड्याचं.